नमस्कार. अ, सर्वप्रथम माझा सर्वांना नमस्कार. मी कांचन चंद्रकांत जाबोटी, औरंगाबाद मध्य छत्रपती संभाजीनगर एकशे सातमधून मी उमेदवारी अर्ज भरून अ, निवडणूक लढवत आहे. माझी निशाणी आहे हंडी. एक सतरा नंबरवरती हंडी या निशाणीवर सर्व बंधू आणि मतदार बंधू भगिनींना मी नम्र आवाहन करते की त्यांनी आपला मताधिकार वापरून अ, मला मतदान करावं. मी एकमेव महिला उमेदवार या विभागातून उभी आहे आणि उद्दिष्ट महत्त्वाची ही आहेत आपली की या विभागामध्ये स्मार्ट सिटी म्हणतोय, पण साधं पाण्याचं दुर्भिक्ष आहे, पाणीसुद्धा लोकांना मिळत नाही. आठ दिवसाला एकदा आता आम्ही फिरत असताना प्रचारासाठी बरेच अ, महिलांशी आमचा संपर्क आला, आपल्या मतदार अ, भगिनींशी संपर्क आला, तर त्यावेळेला त्या म्हणतायत की इथे कुठल्याच प्रकारचे मूलभूत गरजा पूर्तता झालेल्या नाही आहेत. त्यातली महत्त्वाची गरज जी आहे ती पाणी. आपण पाण्याविना एक दिवस जगू शकतो, अन्नाविना आपण दहा दिवस जगू शकतो, पण पाण्याविना आपण चोवीस तासाच्या पुढे आपले फार हाल होतील. अशा परिस्थितीत पाणी नसणं किती मोठी अ, समस्या आहे हे आपण समजू शकतो. तर आठ आणि दहा दिवसाला पाणी येतं, तर सर्वात महत्त्वाचा मुद्दा हा पाणी प्रश्न आहे. दुसरा मुद्दा आहे महिला सुरक्षेचा असेल, महिला सक्षमीकरणाचा असेल, त्यांना रोजगार असेल, त्यांना प्रशिक्षण असेल, हे महत्त्वाचे मुद्दे आहेत. युवकांसाठी अ, शिक्षण असेल किंवा त्यांचं प्रशिक्षण असेल, त्यांच्या शिक्षणाला वेगवेगळे वाव संधी निर्माण करून देणं असेल, अ, हे मुद्दे आहेत. आणि त्याचबरोबर वाढती जी नशाखोरी शहरात आहे ती कुठेतरी बंद झाली पाहिजे, कारण आजचा जो युवा वर्ग आहे तो वाचला पाहिजे. आजचा युवा वर्ग म्हणजे उद्या आपल्या देशाचं आणि राज्याचं भविष्य असतं, तर त्यांच्यातमध्ये सुधारणा झाली पाहिजे, यासाठी प्रयत्न नक्कीच असतील आपले.
मॅडम, छत्रपती संभाजीनगर महानगरपालिकेचा अजून एक महत्त्वाचा मुद्दा आहे गुंठेवारी, याकडे आपण कसं बघता?
नक्कीच तो प्रश्न पण नक्कीच आपण मार्गी लावू, पण अ, जर आपण इथे अ, अ, मत मतदारांनी आपल्याला निवडून दिलं तर हे सगळेच प्रश्न फार महत्त्वाचे आहेत, ते मार्गी लावण्याचा प्रयत्न असेल.
मॅडम, स्थानिक मुद्दे सोडून सनी सत्ताधारी आणि विरोधक परराज्यातले मुद्दे घेऊन आणि नॅशनल लेवलचे मुद्दे घेऊन भांडत आहे, स्थानिक मुद्दे बाजूला ठेवताय. तुम्ही स्थानिक मुद्द्याला हात घातलाय, कसं बघता याकडे?
आणि बरोबर आहे ना की त्यांना स्थानिक मुद्द्याचं किंवा आपल्या राज्याचं काहीच म्हणजे देणं घेणं नाही असं कुठेतरी त्यांनी वातावरण निर्मिती केलेली आहे. त्याचबरोबर एकाचे दोन, दोनाचे चार असे विभाजन झालेलं आहे. तर या विभाजनामध्ये त्यांचं अ, नेमकं काय उद्दिष्ट आहे आपल्याला कळत नाही. तर ते लोकांना, लोकांचा विकास, जनतेचा विकास हा कुठेतरी बाजूला राहत आहे, म्हणूनच हा आपण प्रयत्न केलेला आहे.
मॅडम, एकीकडे पन्नास टक्के महिलांना आरक्षणाची गोष्ट केल्या जाते, पण निवडणुकीच्या वेळेस तिकीट देताना मात्र आकडता हात घेतला जातो.
महत् महत्त्वाचा प्रश्न विचारला आपण आणि हा मुद्दा आपला सगळ्यात अग्रस्थानी आहे की पस्तीस टक्के महिला आरक्षण, पन्नास टक्के महिला आरक्षण असं बोललं जातं.
काय म्हणायचं?
राजकारणातलं जे आरक्षण आहे त्यामध्ये आता मी विचारू इच्छिते आपल्याला, आपल्या माध्यमातून सरकारला, या सत्ताधारी पक्षांना, की या विधानसभा निवडणुकीमध्ये किती महिलांना आपण उमेदवारी दिलेली आहे आणि त्याचबरोबर परिवार वगळता, म्हणजे परिवारवाद वगळता ज्या महिला आहेत, कार्यकर्ता महिला, अशा किती महिलांना उमेदवारी आपण देऊ केलेली आहे, हा प्रश्न यांच्यासाठी माझ्याकडून असेल.
मॅडम, आपण जर आमदार झालात, महिलांसाठी निवडणुकीचा जो विषय आहे हा सुलभ करणार का आणि महिलांसाठी राखीव वार्डची संख्या वाढवणार का?
नक्कीच. मी एक महिला आहे आणि हाच प्रश्न घेऊन मी ही निवडणूक लढवत आहे, तर तोच अग्रस्थान म्हणजे आपण करण्याचा प्रयत्न करू.
धन्यवाद मॅडम.